नमस्कार, आज आपण भेटणार आहोत श्री किशोर मोहोळकर यांना. श्री किशोर मोहोळकर या प्रेरणादायी व्यक्तीने आपल्या शहरी टेरेसचे 130हून अधिक झाडांनी भरलेल्या हिरव्यागार बागेत रूपांतर केलेले आहेत. चला तर मग आज आपण त्यांच्याकडून याबाबत जाणून घेऊयात.
तर सर, आम्हाला सांगा की तुम्ही ह्या टेरेस गार्डनची सुरुवात कधी केली व कशी केली?
मी 3 वर्षापूर्वी सुरुवात केली. मला झाडाची आवड होतीच, पण नेमकं त्यावेळेला करोना पिरियड स्टार्ट झाला होता आणि करोनाच्या काळात मला घरून म्हणजे भाजीपाला आणणं शेतावरून मला एकदम मुश्किल झालं होतं आणि भाजीपाला मिळायचा पण नाही, बऱ्याच वस्तू मिळायच्या नाही. तर मी विचार केला की माझ्याकडे एवढी जागा आहे तर मी इथे का टेरेस गार्डन करू नये, आणि तेव्हापासून मी सुरुवात केली.
आम्हाला जरा तुमच्या झाडांबद्दल माहिती सांगा.
तर इथे आपल्याकडे सगळ्या प्रकारचे झाड आहेत, म्हणजे फुलं आहेत, फळ आहेत, मसाला झाड आहेत आणि अगदी भाज्या पण आहेत. तर अशा प्रकारे सगळ्या प्रकारचं आपण म्हणजे घरच्या घरी आपण सगळं कसं पिकू शकतो तर ह्याचा मी विचार करून ते केलेलं आहे. आणि दुसरं म्हणजे ते बायोडायव्हर्सिटी आहे, म्हणजे साधारणतः 100पेक्षा जास्त वेगवेगळ्या प्रजाती आपल्याकडे आहेत. आणि मग ते त्याचा उपयोग म्हणजे मुलांना पण जे काही आम्ही शाळेत मुलांना वगैरे सांगतो त्या मुलांना इथं आणून ते दाखवायला पण उपयोग होईल असं मला वाटलं. आणि वेगवेगळ्या प्रकारचे जे काही स्पेसीज आहेत ते स्पेसीज आपण जपू शकतो आणि त्यांचं संवर्धन करू शकतो असंही मला वाटलं, त्यामुळे मी असं लावलेलं आहे.
तर आता या झाडांमध्ये म्हणजे तुम्हाला म्हणजे पाणी द्यायची व्यवस्था तुम्ही कशी केलेली आहे?
या झाडाला आपण ड्रीप सिस्टीम केलेली आहे. तुम्ही बघा तसं तर प्रत्येक झाडाला ड्रीप आहे. ड्रीप सिस्टीममुळे दोन फायदे होतात. एक तर फायदा होतो की आपलं जे काही पाणी घालायला लागतं त्याचं काही मजूर किंवा आपल्याला स्वतःला जो वेळ द्यावा लागतो तो वेळ आपला कमी होतो. आणि दुसरी गोष्ट, पाणी अतिशय कमी लागतं. एवढी सगळी झाडं आहेत त्याला हार्डली म्हणजे दिवसाचे एक 15-20 लिटर पाणी फार जास्त झालं. ते 100पेक्षा जास्त झाडं आहेत, 150च्या पेक्षा जास्त झाडं आहेत. 150 झाडांना साधारण तुम्हाला 20 लिटर किंवा 25 लिटर पाणी दिवसाचं पुष्कळ होतं आणि डेली द्यायला लागत नाही. तुम्ही पाण्याचं म्हणजे गोल बघून तुम्हाला पाणी देता येतं, तर त्यामुळे पाण्याची बचत होते आणि मजूरची पण बचत होते. झाडांना अति पाणी झाल्यामुळे जो काही प्रॉब्लेम होतो तो पण त्यांनी होतो.
20 लिटर पाणी म्हणजे जवळपास एक बकेटभर पाणी असतं की जे जे की आपण आंघोळीसाठी वापरतो, तेवढ्या पाण्यात ते पूर्ण झाडांना आपण ड्रिप इरिगेशननी पाणी देऊ शकतो. आणि तर तुम्हाला या झाडांसाठी म्हणजे असं मातीची निवड करावी लागली का, का सगळ्यांना असं एकसारखी माती वापरली?
मातीची निवड असं मी फार जास्त विचार केला नाही, पण माझ्याकडे जी माती होती, मी शेतातून जी माती आणू शकलो तीच माती मी वापरली. पण फक्त ती झाड लावताना कोणाला किती म्हणजे पाण्याची गरज आहे, निचरा किती पाण्याचा झाला पाहिजे याचा विचार केला आणि छिद्र मात्र मग त्याप्रमाणे पाडले की जेणेकरून की काही झाडांना ओलसरपणा जास्त लागतो मग त्याला 2च छिद्र पाडा, काही झाडांना म्हणजे पूर्ण म्हणजे पाणी निघून जायला पाहिजे अशाला 10 5 6 7 8 10 पर्यंत पण छिद्र पाडली. तर त्याच्या पाण्याची आवश्यकता किती असते त्याला आणि त्याला म्हणजे पाणी त्याला ड्रेन किती झालं पाहिजे पाणी, हे त्याची आवश्यकता बघून मग त्यानंतर फक्त मी छिद्र जास्त कमी पाडली. माती मात्र एकच आहे सर्व.
खतांचं नियोजन म्हणजे खतं कोणती वापरली का पूर्णपणे सगळं सेंद्रिय, म्हणजे आपण जे कंपोस्ट म्हणतो ते वापरलं तुम्ही?
मग मी तर माझ्याकडे एक गाय आहे बाजूला, ते गाईचं शेणखत असतं आणि त्यानंतर जे काही घरात कचरा निर्माण होतो त्याचा आपण कंपोस्टिंग आणि वर्मी कंपोस्ट अशा दोन्ही गोष्टी करतो.
हां हां,
दोन्ही प्लांट आहेत आपल्याकडे. त्याचबरोबर आपण जीवामृत हे एक स्पेशल चांगलं म्हणजे ऑर्गॅनिक टॉनिक आपण म्हणू शकतो, तर ते महिन्यातून आपण एकदा नक्की वापरतो जीवामृत तयार करून, आणि मग बाकी काही खतं देत नाही.
म्हणजे पूर्णपणे हे 100% सेंद्रिय पद्धतीने वाढवलेलं गार्डन आहे. चला आपण अजून त्यांची वृक्ष बघूया.
हां, तर आता हे सुरुवात करू आपण. तर हा कृष्णकमळ म्हणून आहे, सर्वांना परिचित आहे.
हां
त्याला निळ्या प्रकारची फुलं येतात, आता असतील किंवा नसतील, निळ्या प्रकारची फुलं येतात. त्यानंतर हे द्राक्ष आहे, तर हे एक वर्षाचं आहे, अजून ह्याला नाही, खालच्या द्राक्षाला मात्र द्राक्ष आली, पण एक वर्षाचं द्राक्ष आणि हे हिरव्या कलरचं द्राक्ष, सोनाका नावाची जी जात आहे त्या जातीचं हे द्राक्ष. त्याचं मी गावाकडनं एक रोप आणलं होतं आणि ते आता छान लागले. पुढच्या वर्षी साधारणतः किंवा त्याच्या पुढच्या वर्षी, कारण 2 वर्ष लागतात त्याला यायला, पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी त्याला द्राक्ष येते. त्यानंतर हे तुम्ही हे बघितलं तर हे करवंद आहे. करवंदाची एक लालसर जात असते, आधी लाल होतं, नंतर नंतर ते काळं होतं, लंबुळकी जात. तर ते करवंदाची जात मी इथे लावलेली आहे, ते आपल्याकडे मिळत नाही, तर ते एक लावलेले आहे. बाकी सगळे फुलझाड आहेत. हे मे फ्लावर आहे, हे गोकर्ण वगैरे आहे, ऑडेनियम आहे. आणि हे पण स्पेशल मी मागवलं होतं एका ठिकाणाहून. तर हे याला लाल कलरची हे येतात, सीताफळ येतात, सीताफळच आहे पण असं लाल असं मोठं येतं, लाल कलर येतं सीताफळाचं. हे कढीपत्ता आहे जे मला घरची रोज गरज भागवतं. <laughs> आणि हे नंतर एक शोचं झाड आहे एका दुसरं, हे जास्वंद आहे, हे पण शोचं झाड आहे. हे तगर आहे. हा हातगा आहे, तुम्ही बघितलं त्याला रोज फुलं येतात, भरपूर प्रमाणात फुलं येतात, तुम्हाला कळ्या दिसतील.
याची भाजी करतात
हो, आणि अतिशय आयुर्वेदिक आहे. तर माझी म्हणजे आठवड्यातून एकदा भाजी नक्की यायची असते. तर तुम्ही बघितलं हा शेवगा आहे, एवढ्या शेवग्या याच्या एवढ्या छोट्या शेवग्याला म्हणजे साधारणतः आता बघितलं 20-30 शेंगा असतात. आणि म्हणजे हे साधारणतः एक महिने 3 आठवड्याच्या हे सगळं परिपक्व होतात, परत वाढत जातं. हे बघितलं तर छोट्या शेंगा आहेत, त्यापेक्षा छोट्या शेंगा आहेत. अशा प्रकारे हे वर्षभर याला शेंगा येतच असतात. त्यामुळे आमच्या आठवड्यातून 2 वेळा तरी भाजी शेंगे म्हणजे होतेच होतेच. हे दुसरा लाल कलरचा शेवगा आहे, तो हिरव्या कलरचा, आणि ह्याची शेंग लांब असते आणि हा दिसायला छान असतो. थोडी दोघात चवीमध्ये फरक आहे. हां, तर हे दुसरं एक झाड मी लावलं होतं याचं, तसंच आहे. हा चाफा आहे, सोनचाफा, त्याला छान फुलं येतात. हे मला गिफ्ट दिल्यामुळे माझ्याकडे होतं ते दुसरं मोठं, गिफ्ट दिल्यामुळे मी ते लावले. <clears throat> ते लिली आहे. आणि हे कवट आहे, त्याचा जर तुम्ही पानाचा वास घेतला अतिशय सुंदर येतो. हे कवट आहे. हे कवट साधारणतः 1 वर्षाचं कवट आहे. आता 1 वर्षाचं झाड झालेलं आहे. अतिशय सुंदर पानाचा वास येतो आणि वर्षभर हिरवागार राहतो.
त्यानंतर हा एक वेगळ्या प्रकारचा नारळ आहे, जो पिवळा पिवळा नारळ असतो ना त्या प्रकारचा.
हां.
पण त्याला आता ऊन अजिबात सहन होत नाही, त्याला कमी ऊन लागतं, ऊन लागतं, तो मी त्याला पांघरून घेतलेला आहे. त्याची काळजी घ्यावी लागते.
आता जसं तुम्ही म्हणलं की याला उन्हासाठी आम्ही म्हणजे कव्हर करून ठेवलंय, तसं वेगवेगळ्या ऋतूंमध्ये तुम्हाला इथे काय काळजी घ्यावी लागते किंवा अरेंजमेंट चेंज करावं लागते का असे काही विशेष झाडांसाठी?
हो, आपण झाडं लावताना साधारणतः विचार करतो, म्हणजे कुठली झाडं ऊन आणि सावलीत येतात, कुठली झाडं म्हणजे उन्हाळ्यात तग धरू शकतात, कुठली धरू शकत नाही.
हां.
त्यामुळे एक मोठं झाड असेल तर ते शेजारी एक सावलीला एक छोटं झाड आपण लावतो, मग त्यात ऊन पण आलं पाहिजे आणि दिवसभर ऊन पण नाही राहिलं पाहिजे, त्याची काळजी घेतो. आणि काही स्पेशल झाडं तिकडे शेड केलं छोटंसं, त्या शेडमध्ये आपण जे काही स्पेशल झाड आहेत की जे काही त्यांना ऊन सहनच होऊ शकत नाही, तर अशांना आपण तिकडे केलेलं आहे. आणि मग त्या तुम्ही म्हणता तसं पावसाळा आला की त्यांना तो आपण बाहेर काढतो आणि साधारण जानेवारी, फेब्रुवारी, मार्चमध्ये मग परत आत लावतो, असं एखाद्या.
हां. बाकी झाडे सगळे जागेवरच वर्षभर राहतात.
हो,
म्हणजे जास्त करून असं म्हणजे त्रास नाही आहे कोणताच ऋतू बदलाचा किंवा हे.
नाही नाही नाही, असं काही नाही. कुठल्या कुठल्या ऋतूमध्ये कुठल्याच काही परिणाम होत नाही. हा चाप आहे, हे ड्रॅगन फ्रूट आहे. ड्रॅगन फ्रूटला तुम्ही बघितलं त्या बाजूला ड्रॅगन फ्रूट यायला लागले आता. पलीकडची बाजू एक नाही का, ते दोन दिसतात तुम्हाला, ते ड्रॅगन फ्रूट यायला लागले. तुम्ही जे बघितलं पलीकडे जर ते दोन दिसतात ना, तर ते आता ड्रॅगन फ्रूट यायला लागले त्याला, तो ड्रॅगन फ्रूट येतोय त्याला.
हां. ड्रॅगन फ्रूट विटामिन सी साठी जास्त
हां, महत्वाचं असतं. तर हा चाप आहे, हा पण चाप आहे. आता हे पपई मी काढलं होतं, हे परत तीन वर्ष झाल्यामुळं परत त्यात पपई लावलेलं आहे. हे जास्तीत जास्त 3, 4, 4.5, 5 फुटापर्यंत वाढतं आहे आणि याला छान पपई येतात. हा बकुळ आहे, त्या बकुळला तुम्ही बघितलं तर भरपूर फुलं आहेत, फुलं येतात, फळं पण येतात.
हां.
इथे तुम्ही बघा, इथे तुम्हाला फुलं भरपूर दिसतील. वर्षभर भरपूर प्रमाणात त्याला फुलं येतात. अतिशय सुगंध असतो येतो याचा, आणि वाळलं ना तरी सुद्धा सुगंध येतो. त्याची पावडर करून ठेवली तुम्ही तर तुम्हाला याचं म्हणजे रूम फ्रेशनर म्हणून सुद्धा वापरू शकता तुम्ही.
हां.
हे लिंबू आहे, हे बघा, या लिंबाला जसे भरपूर लिंब येतात, वर्षभर लिंबू येत असतात. हे कागजी नावाचं एक लिंबू जात आहे, ती आहे.
कागदी लिंबू साल पातळ.
हा हा पाहत असं असतं. हे दुसरं पण एक लिंबूच आहे, अश्वगंधा त्या लिंबाची जात आहे, ते एक नवीन जात निघाली म्हणून ती काढली. ही बोर आहे, याला खारके बोर म्हणतात. म्हणजे खारकाप्रमाणे त्याला आपण वाळू पण शकतो आणि नंतर खाऊ शकतो.
हां.
ठीक आहे, अशी प्रजाती. ही खजूर आहे, आजवा नावाची जात आहे जी, तर ही त्या प्रकारची ही खजूर आहे. हा आंबा आहे, तुम्ही बघितलं ह्याला आंबा आलेला आहे आता. आणि ह्याला म्हणजे तुम्ही कट केला, तर मी त्याला इथून कट केलं होतं की मला आंबा नको आहे म्हणून, तरी तो फुटतो.
हां.
इथून त्याला कट केलं तरी त्याला येतच.
येतो.
पण तुम्ही जोपर्यंत आंबा तुम्ही धरत नाही त्याचा, तोपर्यंत ते तुम्हाला गप्प नाही बसवत. ते आंबाच म्हणजे तुम्हाला आंबा खाऊ घातल्याशिवाय ते बंद करत नाही. तर आता हा नारळ आहे, हा मद्रास नारळ आहे, हा कोकम आहे, अजून छोटा याला कोकम येणं बाकी आहे. तर हे लाल कलरचं फ्रूट आहे त्याला.
म्हणजे टोमॅटोसारखं एक लाल कलरचं फ्रूट होतं, तर त्याचं झाड आहे, त्याचं नाव आलो बुखारा. आलो बुखाराचं झाड आहे. आता एक वर्षाच झाड आहे, पुढच्या वर्षी ह्याला आलो बुखारा येऊ शकतं. हा आंबा आहे, त्यातला हे हापूस आहे, हा आंबा हापूस जातीचा आहे हा. आणि हा केशर आहे, हा आवळा आहे. आता याला पुढच्या वर्षीपासून याला भरपूर आवळे येतील. आणि हे सीताफळ, ह्या सीताफळाला भरपूर सीताफळ येतात. तुम्हाला वाटलं असेल एवढं छोटं आहे, पण ह्याला तुम्ही बघितलं तर आता फ्लावर लागलेली आहे, त्याचं बडिंग आहे, सीझन आता सुरू होईल त्याचं. तर तुम्ही बघितलं तर ह्याला निदान 8-10 सीताफळं आरामशीर येतात दरवर्षी. तर ह्याला कट करायचं, कट केल्यानंतर परत त्याला सीताफळ येतात. आपण फार म्हणतो उंच होऊ नाही देत त्याला. ही मोसंबी,
जास्त करून सगळे मी बघतोय की ग्रो बॅग्स मध्ये लावलेले आहे.
हां बरोबर बरोबर.
कुंड्यामध्ये आणि ग्रो बॅग्स मध्ये असं फरक पडतो का वाटत?
फरक वाढीत तर पडतोच. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे वादळ येतं, वारं येतं आणि वाऱ्याने जे काही कुंड्या उंच झाडं एवढी झाली की 6-5 फुटापर्यंत उंच झाली की ते पडतात.
हां हां
पण जर तुम्ही ग्रो बॅगमध्ये लावली तर वजन ग्रो बॅगचं जास्त असतं, तर मुळाच्या वाढीसाठी पण तुम्हाला भरपूर जागा मिळते आणि त्यामुळे मग ते झाडंही चांगले येतात आणि म्हणजे वादळात एकही माझं झाड कधी पडत नाही.
हां. म्हणजे साधारण फळझाडांसाठी ग्रो बॅग वापरावी.
हां बरोबर. आणि ग्रो बॅग ज्या झाडांची म्हणजे उंची फार जास्त जाणार आहे त्यासाठी मोठ्या वापरायला पाहिजे, काही छोटे आता ही छोटी ही मोठे वापरल्यात, काही झाडांना छोटे पण वापरू शकतात असं.
हां.
तर हे मोसंबी आहे, या हिला पण मोसंबी येतात. या अंजीर आहे, तुम्ही बघता अंजीर, याला भरपूर अंजीर येतात. वर्षभर तुम्ही अंजीर कधीही खाऊ शकता, 365 दिवस अंजीर ते देतो तुम्हाला. हां, इथे भरपूर अंजीर आले त्याला. त्यानंतर हे लवंग आहे, एक वर्षाचं आहे आता ते, पण ते आज जगलंय ते लवंग.
लवंग.
हा काजू आहे, जो छान डेरेदार होतो, त्याची सावली पण छान येते आणि पुढच्या वर्षापासून येतील त्याला काजू. हे बोर आहे, ह्याला तर ह्या सीझन नाही आहे तरी पण ह्याला बोर आलेली आहेत. जर बघितलं आता तर मी तुम्हाला दाखवू शकतो. हे बघा, इथं बोर आहे, इथे बोर आहे आणि हे बघा, हे पिकलेलं बोर पण आहे, बाजूला वाळून गेलं, हे पिकलेलं बोर पण आहे, बोर आहे. तर म्हणजे ऑड सीझनला पण याला बोर आहे आलेली आहे.
तर आता इथं फळझाडं आणि फुलझाडं पण जास्त आहेत आणि याच्यासाठी तुम्ही असं समजा कीटकांचा आणि रोगांचा यांना त्रास होत असेल तर त्याच्यावर तुम्ही काय उपाय करता?
आता मुळात आपण म्हणजे प्रमाण ठेवलेलं आहे, म्हणजे फुलं पाहिजे कारण त्या तुमचे कीटक आणि फुलपाखरं किंवा मधमाशा जास्तीत जास्त आकर्षित झाल्या पाहिजे. फळं पाहिजे, आपल्याला फळं खायला पाहिजे आणि पक्षी पण त्याला आकर्षित होताना खातात. त्याचं आपण प्रमाण ठेवलं आहे प्रत्येकाचं व्यवस्थित. आणि ह्याच्यात जर कीटक जर म्हटलं तर ती कीड लागते त्याला वेगवेगळ्या प्रकारची आणि व्हाईट फ्लाय हा जो कीटकाचा प्रकार आहे हा फार जास्त ह्या आपल्या भागात होतो. त्यासाठी आपण 2-3 गोष्टी करतो. एक तर गाईचं गोमूत्र, तर गोमूत्र बरेच आपण फवारतो. त्यानंतर दुसरं म्हणजे जेव्हा जर आळी पडली असेल तर आळी पडली असेल किंवा कीड व्हायला लागली असं वाटलं तर आपल्याला नीम तेलचा फवारा आपण 15 दिवसातून एकदा करतोच करतो नक्की. आणि जास्तच समजा आळी वगैरे पडली असेल, जर पानं किडायला लागली असतील तर मग आपण तंबाखूचं पाणी करतो आणि ते पाणी त्याच्यावरती मारतो. आणि हिरव्या कलरची जर आळी पडली मोठी तर मग त्याला आपण मिरची आणि रॉकेल, हिरवी मिरची आणि रॉकेल ह्याचं मिश्रण तयार करून शिंपडतो. अशा प्रकारे आपल्याला जर तुम्ही बघत असाल तर आता उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यात एवढ्या मे महिन्यात जून मेच्या सुरुवातीला सुद्धा सगळी झाडं हिरवीगार आहेत आणि तुम्हाला कुठेही रोगाचा एकही प्रादुर्भाव दिसत नाही.
हिरवे. हां,
कुठल्या झाडाला कुठलाही रोग पडलेला तुम्हाला दिसत नाही,
कुठेही नाही, सर्व पानं व्यवस्थित आणि सदृढ दिसतात झाड.
सदृढ दिसत. हे डाळिंब आहे, तुम्ही बघा ह्या बाजूला बघितलं तर तुम्हाला भरपूर डाळिंब दिसतील. हे वर्षभर डाळिंब देतच असतं. ह्याची कटिंग करायची, कटिंग करून कटिंग करून हे ह्याच लेवलला ठेवायचं.
हे किती वर्ष म्हणजे?
हे 3 वर्षाचं आहे, म्हणजे आणलं तेव्हा 1 वर्षाचं होतं आणि साधारण त्याच वर्षीपासून आपल्याला फळं साधारण 2.5-3 वर्षापासून हे फळं देतं आपल्याला. तर वर्षाला नाही म्हटलं तरी 30-40 किलो फळं त्याची आरामशीर निघतात. तर हे चित्री केळ नावाचे केळ आहे, <laughs> साल अतिशय पातळ असते आणि छोटीशी, म्हणजे त्याचं फार लांब नसतं ते केळ आणि खायला त्याची चव फार छान आहे. तर हा काळा पेरू आयुर्वेदिक म्हणून मी आणला, म्हणजे काळा बाहेरचा भाग त्याचा काळा असतो, आतमध्ये लाल असतो. आता यात 2 पेरू आले ते त्याला, फार जास्त आले नाही, कमी पेरू येतात त्याला, पण काळा पेरू म्हणून करतो. तुम्ही हे दुसरा पेरू बघितला तर हा वेगळ्या जातीचा आहे. याला मात्र तुम्हाला वर्षाला भरपूर पेरू तुम्ही कट करू शकता. वर्षाला तुम्हाला म्हणजे 200-500 पेरू किती निघू शकतात त्याला. हे एक संपले की दुसरे येतात, वर्षभर याला पेरू येत असतात. रामफळ आहे, त्याला तुम्ही बडिंग बघू शकता, त्याला बडिंग आहे आता, ते आहे बडिंग भरपूर त्याला, आणि त्याला भरपूर रामफळ येतात, त्याला बडिंग आहे चांगली गोष्ट. हा आंबा आहे, हा आंबा वर्षभर वर्षभर आंबा देत असतो. आणि तुम्हाला एवढं जरी छोटं झाड वाटलं तरी मी याला 30 आंबे पकडले होते ह्या वर्षी. म्हणजे असे भरपूर आंबे येतात त्याला, एका एका फांदीला 3, 4, 5 असे पकडून एक 30 आंबे तरी मला त्यांनी खायला घातलेले आहेत. आणि आता परत नवीन बाहेर आलेलं आहे त्याला, आणि आता पण त्याला आंबा आहे. हा गावरान जातीचा आंबा आहे, म्हणजे त्याला आपण गोटी आंबा म्हणतो, साखर गोटी किंवा गोटी आंबा त्या प्रकारचा आहे. त्याला अजून काही फळ आलेलं नाही. नंतर हे फणस आहे, हे फणसाची जात वेगळी आहे. हे साधारणतः 8-10 फूट जास्तीत जास्त उंच वाढतं आणि याला फणस यायला सुरुवात होऊ शकते. हे फणस आहे. हे चिंच आहे, हे चिंचेचं झाड पण सुदृढ आहे आणि व्यवस्थित आलेलं आहे. 1 वर्ष झालं त्या चिंचेला लावून, आपण 1-1.5 वर्ष झालं. हा चिक्कू आहे, ह्या चिक्कूचे पण ज्याला चिक्कू येतात तुम्ही बघितलं आता बडिंग आहे याला, तर याला पण वर्षभर चिक्कू येत असतात. हे छोटंच असतं, फार मोठं होत नाही. तो पलीकडचा बदाम आहे, तो पलीकडची जांभळ आहे आणि ही वेलची केळ आहे.
वेलची म्हणा नावाची एक छोटीशी अशी केळ असते आणि ते खायला ते आयुर्वेदिक असते आणि खायला फार छान असते वेलची नावाची केळ. हे तुम्ही बघितलं बदाम, ह्या बदामाला मला बदाम आणावं लागत नाही, भरपूर बदाम मिळतात त्याला, वर्षभर बदाम असतात त्याला. तर हे छोटं आतमध्ये ह्याला पण ऊन सहन होत नाही. आपण एक झाडा सावलीला लावलेलं आहे आणि सावलीला लावून सुद्धा याला सहन होत नाही. तर आवाकोडो नावाचं जे काही जातीचं झाड आहे ते आवाकोडो नावाचं एक जातीचं झाड आहे, तरी पण उन्हाळ्या वर्षी फार प्रचंड असल्यामुळे वरची पानं काही त्याची जळालेली आहेत. त्याप्रमाणे इकडचं राहील अजून. हे तर बदामच आहे. ह्यानंतर ही विलायची, त्याला असं एक मस्त फुगारा येतो आणि वर्षातून एक दोन वेळा त्याला असं हिरवी विलायची येतात. हिरवी हिरवी विलायची आहे. हे मनी ट्री म्हणतात त्याला, किंवा आपण त्याला गावरान बदाम पण म्हणू शकतो. त्याला अजून काय आलं नाही, पण ते आहे त्याचं. त्याला फार मोठं फुल येतं. तुम्ही जर बघितलं इथे आहे ते पांढऱ्या कलरचं मोठं फुल येतं त्याला. ही मेहंदी आहे, राजस्थानी मेहंदी, याला फुलं पण आलेत. हे काय कैलासपतीवरून एक झाड असतं, त्याला अशी मोठी टरबूजासारखी फळं येतात. ही वैजयंती, ह्याला मोती बघितलं त्याला मोती येतात, असे मोतीची माळ वगैरे तयार करतात. माझ्या आईसाठी मी ते लावलं होतं, मी त्याला माळ वगैरे तयार करून दिलेली इथे. हे तुम्ही पुदिना बघा, आम्हाला वर्षभर हा पुदिना खायला फार छान लागतो, वास फार वेगळा आहे त्याचा. हा पुदिना आहे. हा गवती चहा, हा
एकदम फ्रेश वास आहे याचा. बाहेर विकत मिळणाऱ्या पुदिन्यापेक्षा तरी.
वेगळा. हा हे गवती चहा आहे. आणि ह्यानंतर हे बासमतीचं झाड, म्हणजे तुमच्या कुठल्याही ह्याच्यात म्हणजे तांदळात करताना जर हे ज्याचं पान तोडून टाकलं तर ह्याचा छान वास येतो.
हा.
हा कवटी चापा तपा, त्याला कवटासारखं हे येतं, म्हणजे हे बघा ह्या बाजूला आहे. हा कवटी चापा, तर या कवटासारखी याला कळी असते, एकच रात्र फुल राहतं, दुसऱ्या दिवशी सकाळी निघून जातं. हा औदुंबर उंबर आहे, हा माझ्या आईला आवडतो म्हणून मी तो लावलेला आहे. ही कोरफड, आणि ही तुम्ही फुलं आलेली बघता, ह्याला छोटीशी येतात त्याला संत्रा येतात. आता एक काढलं होतं मी, परत लावलं. तर ही विलायची मसाला विलायची आहे, मसाला विलायची त्याला येते, पण ती वर्षातून सगळं काढून टाकून एकच रोप ठेवायचं, परत ते सगळं तयार होतं, नाहीतर मग त्याला जागा राहत नाही. असं हे अननस तुम्ही बघताय, हे पपनस आहे. हे कोकणातलं छानसं असं लिंबासारखं मोठं फळ येतं त्याला.
लिंबू म्हणतात
हो नाही, हे लिंबू वेगळं असतं, हे पपनस वेगळं, हे लिंबू वेगळं असतं. हे आता खाली तुम्ही खाली पण दालचिनी लावली मी. ही दालचिनी किंवा तुमचं जे तमालपत्र आहे ते त्याचं झाड आहे.
तमालपत्र.
हां, त्याचं झाड आहे.
म्हणजे जवळपास सर्वच तुमच्याकडे गरम मसाले सर्वच आहेत.
मसाले सर सर सर. त्यानंतर हे संत्रा आहे. हे एक वेगळ्या प्रकारचं जास्वंद आहे, याला छान फुल फुल येतं. हा अनंत आहे. हे चेरी आहे, ह्याला चेरीला मागच्या वर्षी फुलं लागली होती, पण फळ काय आलं नाही अजून. त्यात हे गुलाब वगैरे आहेत, हे ॲडोनियम आहे. ह्याचं नाव मला माहिती नाही, पण याला वर्षभर अशी पांढरी फुलं येत असतात.
हे पलीकडचं तुम्ही बघताय तर हे आहे, म्हणजे त्याला ह्याचा वास येतो ना, वव्याचा वास येतो. ववा नाहीये पण तसा वास येतो त्याला. ही तुळशी आहे, हिला म्हणजे तुम्ही ते सरबतमध्ये वगैरे टाकतात ना, ते काय त्याचं बी येतं त्याचा हा समजा, तर त्याचा वास पण, ह्याचा पण वास छान आहे. आणि ही वेगळ्या प्रकारची जांभळ आहे.
जास्वंदीचं झाड आपण बघू. लोकांना माहित नाही ते कुठून येत आहे आपल्या.
<laughs> बरोबर आहे. त्यानंतर हे जांभळाचं झाड आहे. तर अशी सगळे वेगवेगळ्या प्रकारची सगळ्या प्रकारची आपण झाडं इथं लावायचा प्रयत्न केलेला आहे आणि भरपूर आनंद देतात तुम्हाला. रात्री म्हणजे दिवसा तुम्ही इथं बसला तर सावलीला पण बसता येऊ शकतं.
हा.
नंतर तुम्हाला रात्री छान फिरता येतं त्याला. सकाळ उठली तुम्ही बेडरूमच्या बाहेर पडला की फ्रेश हवा आणि खूप अतिशय आनंद देणारी ही सगळी झाडं आहेत. आणि आपण त्यांना जीव लावला की ते पण आपल्याला जीव लावतात.
हो, जीवन तुम्हाला पण माघारी दिले तुमच्या प्रेमापोटी.
<laughs> तेच हो,
लोक एवढं रासायनिक खते वापरतात, त्यांना असं भेटत नाही, पण तुम्ही नैसर्गिकरित्या त्यांना दिल्यामुळे त्यांनी सुद्धा नैसर्गिकरित्या तुम्हाला जास्त
भेटत नाही दिलं आपलं असं. हो, कुठेही रोग नाही, कुठलंही पान किडलेलं नाही, कुठलंही आपल्याला औषध वापरायची गरज बसत नाही. अतिशय म्हणजे ऑर्गॅनिक पद्धत, खरी खरी ऑर्गॅनिक पद्धतीने आपण इथं सगळं काही करू शकतो. मग तुम्हाला फळं, भाज्या, सगळ्या गोष्टी. आता भाज्याचं माझं सध्या आपण बंद केलं, कारण उन्हाळा होता आणि थोडं पाणी बचत करायला पाहिजे म्हणून आपण भाज्यांना फार पाणी लागतं सारखं सारखं. आपण भाज्यांचं तर वरती केलं होतं, भाज्यांचं आता सध्या बंद आहे. पावसाळा सुरू झाला की परत सगळ्या भाज्या पण आपण इथं करतोच. पण तसे आम्ही सूप वगैरेसाठी ह्या भाज्या लावतोच इथे. तुम्ही बघितलं हे सगळी भाजी आहे सगळ्या, तुम्ही बघितलं तर थोड्या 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 सगळीकडे भाज्या आहेत. अगदी तुम्हाला म्हणजे गाजर विजर पण तयार करायचं असेल तर आपण गाजर वगैरे पण तयार करतो. बी इथंच तयार करतो, हे गाजर आहे, कांद्याचं बी पण आपण इथंच तयार करतो. ते बिया सगळ्या तुम्हाला बिया पण इथूनच मिळतात.
आता जे लोकांकडे टेरेस आहे आणि ज्यांना अशी करायची इच्छा आहे तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल, त्यांनी कुठून सुरुवात करावी, कशी करावी?
सोपं आहे. त्यांच्याकडे जर टेरेस असेल आणि अगदी 200 स्क्वेअर फूट, 100 स्क्वेअर फूट किंवा 1000 स्क्वेअर फूट असेल तर त्यांनी त्याचं नियोजन करावं. जे ऊन त्याच्याकडे ऊन किती पडतं त्याचा त्यांनी विचार करावा आणि कुठली झाडं लावावीत त्याचं म्हणजे उन्हात किती किती तास त्याला ऊन लागतं आणि पाणी तर त्याला फारसं काही लागतच नाही. मी सांगितलं त्याप्रमाणे जर ड्रीप सिस्टीम त्यांनी केली किंवा फॉगर वगैरे छोटंसं लावलं तर ते होऊन जाऊ शकतं. आणि खत तर त्याच्या घरीच तयार होतं, कारण जे काही तुम्ही बायोवेस्ट तयार होतं तुमच्याकडं त्यातून एक छोटंसं जर तुम्ही यंत्र घेतलं किंवा छोटंसं जर त्या खताचा प्लांट केला तर तुम्हाला म्हणजे खत पण घरीच मिळणार आहे. आणि कीटकनाशकं तर काही लागत नाही. म्हणजे मी सांगितलं तसं एक छोट्या छोट्या 2-3 टिप्स तुम्हाला दिल्या त्याप्रमाणे जर तुम्ही कीटकनाशक म्हणजे अगदी तुम्ही तेल याचं निंबोळीचं तेल तेवढं जरी त्या तुमच्याकडे असेल तरी त्याला काही लागत नाही. तुम्हाला खर्च काही नाही आहे, वेळही तुम्हाला द्यायचा नाही, कारण जर तुम्ही ड्रिप केलं तर तुम्हाला अगदी एवढं मी सांगितलं होतं की मला हे सगळं काहीच करावं लागत नाही. फिरता फिरता फक्त कॉक चालू करायचा आणि फक्त चक्कर मारायची, पूर्ण पाणी व्यवस्थित जाते का, एवढं झालं तरी ह्याला हार्डली 7 मिनटं पाणी लागतं. 7 मिनटं पाणी तुम्हाला ड्रिपनी गेलं की तुमचं काय होतं की एवढी माझी 100-150 झाडं काय होतात ते होतात. तर लोकांना सल्ला आहे की त्यांना तुम्हाला जर ऑर्गॅनिक घरचं खायचं असेल ऑक्सिजन अगदी घरीच तुम्हाला तयार करायचं असेल आणि त्यापेक्षा तुमचं टेन्शन वगैरे सगळ्या गोष्टी आहेत ह्या जर घालवायच्या असतील, कारण झाडाकडे बघितलं तर टेन्शन जातं. तुम्ही बघा, तर तुम्ही अर्धा तास किंवा 10 मिनटं किंवा 5 मिनटं जरी झाडात येऊन बसलात तुमचे सगळे टेन्शन गायब होतात. एवढ्या धक्काधक्कीच्या आयुष्यात जर तुम्हाला एवढ्या सगळ्या गोष्टी करायच्या असतील तर एक टेरेस गार्डन तुमच्याकडे असणं फार गरजेचं आहे. अगदी थोडी तुमच्याकडे बाल्कनी असेल तरी तुम्ही बरंच काय करू शकता. त्यासाठी आपण इकडे गेले बाल्कनीवाल्या लोकांसाठी. आपण इकडून चालू आहे करा आपण. तर हे फॅशन फ्रूट म्हणून आहे, हा वेल असतो आणि हा वेल इथं वाढलेला आहे आता.
स्प्रिंकलर आहे का?
वरती आपण त्याला स्प्रिंकलर ठेवलेलं आहे, कारण ह्याला साधारणतः दिवसातून 3 वेळा स्प्रिंग करायला लागतं, कारण ही सगळे क्रिटिकल झाड आहेत. ही साधारणतः आपल्या म्हणजे क्लायमेटमध्ये जगत नाही, तरीसुद्धा आपण प्रयत्न करून ह्यांना जगवलेलं आहे. त्यामुळे ते स्प्रिंकलर लावलेलं आहे. ह्याला पण फार काही जास्त लागत नाही, तुम्ही पाणी कमीच येतं, फॉगर येते, स्प्रिंकलर म्हणण्यापेक्षा फॉगर आहे. तर जे फॉग तयार होतं आणि मॉइश्चर तेवढं मेंटेन होतं आणि थोडीशी टेम्परेचर त्याचं कमी होतं. तर ह्यानंतर हा मच्छी साधारणतः जर्मन गुलाब म्हणून एक झाड होतं, ते हे चहा आहे. आपण जो नेहमी चहा पितो तो चहा आहे. त्याचं सगळे काय प्रकार करतात नंतर मग त्याला तुम्ही वाळून येणं, वाळून त्यानंतर मग त्याचे पावडर करून ऑक्सिडेशन करून मग त्याला तुम्ही पाहिजे तसा चहा बनवू शकता. हे ऑलिव्ह आहे, स्वीट ऑलिव्ह नावाचं एक झाड आहे. आता बघू, आता लावले आपण हे. याला मात्र येतात, तुम्ही जर याचं बडिंग वगैरे वगैरे त्याला बडिंग वगैरे आहे तर हे जे कोको आहे, कोकोला मात्र कोको येतात दरवर्षी आणि असं मोठं फळ येतं गुलाबी कलरचं, त्याला त्यात म्हणजे तुमचे बी असतात, ते बी क्रश केले की तुम्हाला ब्राऊन कलरची पावडर मिळते, मग ते म्हणजे चॉकलेटमध्ये वापरणारे पावडर. हां, इकडे रक्तचंदन आहे या बाजूला, हे रक्तचंदन आहे. नंतर हे कॉफी आहे. त्यानंतर मग तुम्ही इकडे बघितलं तर हे सगळे फिरू वगैरे सगळे नवीन नवीन मी जाती आणले आहेत. बऱ्याचशा बेरी पण आहेत, फिरू पण आहे, वॉटर ॲपल पण आहे, अशा प्रकारचे वेगवेगळे प्रजाती आहेत. हे एलिफंट I नावाचं एक झाड आहे, भारतीय झाड आहे ॲक्च्युली, श्रीलंका आणि भारतात होतं, साऊथमध्ये होतं. ते मला एकदा साऊथमध्ये आवडलं म्हणून मी त्याचं आता एक आता रोपटं घेऊन आलेलं आहे. ते सफरचंद आहे, एक पेर आहे यातलं, एक यातलं जर्दाळू आहे. त्यानंतर तुम्ही बघितलं तर मिरीचा वेल हा दरवर्षी भरपूर तुम्हाला मिऱ्या देतो. त्याच्या खाली तुम्ही बघितलं तर मिरीच लागलेली आहे आता, म्हणजे हे सगळे काढलेले आहेत ॲक्च्युली, ऑड टाईमला लागली होती त्यामुळे ते मागं राहिली. त्याला आता इथून नवीन यायला लागलेत, अशा प्रकारचं होते त्याला. हा छोटं पानाचं झाड आहे, हे लिची आहे आणि हे तुमचं ब्लूबेरी नावाचा एक प्रकार आहे, आपल्या भारतात होत नाही ॲक्च्युली. असे जे काही बाहेरचे किंवा जे आपल्याकडे पिकत नाहीत त्याचा पण आपण प्रयोग करून बघितलेला आहे इथे. आता जसं तुम्हाला सांगितलं तसं ऑर्गॅनिक म्हणजे तुम्हाला खायचं असेल आणि ऑर्गॅनिक करायचं असेल तर त्याला जागा लागतच नाही. एवढ्या जागेत तुमची एवढी झाडं येऊ शकतात. तुमची मिरची येऊ शकते, टोमॅटो येऊ शकतं, छोटी मोठं फुलझाडं येऊ शकतं, पुदिना येऊ शकतो, तुमचं काही येऊ शकतं.
किचन गार्डनिंग जे म्हणतात ते एवढ्यात होऊ शकतं.
हां, होऊ शकतं. तर लोकांकडे जागा नाही हे लोकांची म्हणजे हे चुकीच असतं. इकडे जागा असतेच, एवढी जागा तर असतेच असते ना काय करून. त्याला कमीत कमी असं मी सांगितलं तसं मिरच्या टोमॅटो किंवा असं काहीतरी वांग्याचं एखादं झाड लावू शकतात ना ते, ज्यातून त्यांना खायला पण मिळेल, बघायला पण मिळेल, बिया पण मिळतील. आणि त्याच्या घरचा जो कंपोस्टिंग केलेला कचरा आहे किंवा जो काही बायो वेस्ट आहे त्याच्याकडचं बायो वेस्ट तुम्ही कंपोस्ट करून ते वापरू पण शकता. म्हणजे कचऱ्याची तुमची समस्या नाहीशी झाली, तुम्हाला ऑर्गॅनिक खायला मिळालं, ऑक्सिजन मिळाला, ग्रीनरी मिळाली. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अगदी एवढ्याशा जागेत पण करता येईल.
समाधान भेटलं.
समाधान पण ते वेगळंच असतं, ते मोठं समाधान आहे असं आहे. तर एकंदरीत हे 130 प्रकारची झाडं आहेत, 130 झाडं आहेत आणि एक 70 ते 75 प्रकारच्या माझ्या प्रजाती आहेत तिथे. आणि अजून मी प्रजाती काही वाढवायचा प्रयत्न करून एक 100-150 प्रजातीचं एक बायोडायव्हर्सिटी करायचा माझा विचार आहे. मला फळं विकत आणावं लागत नाही, भाजीपाला विकत आणायला लागत नाही, मसाले मला विकत आणायला लागत नाही, चहा कॉफीपासून सगळ्या गोष्टी मला घरीच मिळतात. आणि म्हणजे स्वयंपूर्ण असं एखादं जे काही गार्डन असेल किंवा घर असेल त्या प्रकारे आपल्याला ते करता येऊ शकतं. भाजीपालाही आपण इथंच करतो. <clears throat>
आणि एक महत्त्वाचा प्रश्न असा की आता जे जागतिक लेवलवर, जगाच्या लेवलवर जे क्लायमेट चेंज होत आहेत, वातावरणात बदल होत आहेत, ते अवकाळी पाऊस येतोय, एकदम टेम्परेचर वाढतंय, एकदम कमी होतंय, त्याचा ह्याच्यावर काय परिणाम होतोय तुम्हाला असं जाणवलं का की इतक्या वर्षात हा बाबा पहिल्यांदा होत नव्हतं पण आता सारखं त्याचा फरक पडायला लागला या लेवलवर?
ह्या वर्षी तर खूप झाले, कारण तुम्ही ह्याच्याकडे बघितलं, हे झाड जर बघितलं तर ह्या झाडाला जी ह्याला ॲक्च्युली मी सावलीत ठेवायचो, म्हणजे काही बदाम बदामाची झाडं आहेत मी त्या सावलीत ठेवायचो, त्याला आत आणायची गरज नव्हती. त्याचं खोड पण तुम्ही बघू शकता फार मोठं आहे. तर हे झाडाला म्हणजे असं कधी जळायचं नाही, म्हणजे असे जे पानं बिनं जळतात नाही, व्हायची नाही. तर यावर्षी टेम्परेचर 40-42 गेल्यामुळं खूप झाडांची पानं जळाली. इकडे तुम्ही बघता ह्या काही झाडांच्या झाडांची पानं जळाली, काही झाडं जळून पण गेली. म्हणजे तर ह्या अफाट टेम्परेचरचा आणि म्हणजे परिणाम झालेला आहे. मध्येच कधी पाऊस पण येत होता, म्हणजे बऱ्याचशा बडिंग निघून गेल्या, म्हणजे फळं यायची ती आली नाही, काही अवेळी आली, अशा प्रकारे बरचसं काही बदल होतात आणि ते फार म्हणजे चुकीचे बदल आहे.
म्हणजे कृषी क्षेत्रावर ह्याचा जास्तच परिणाम होता.
कृषी क्षेत्रात मी शेतकरी, त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की म्हणजे शेतीचे जे काही उत्पन्न आहे ते उत्पन्नात फार मोठी घट होते. कारण समजा जर तुम्हाला गहू असेल, गव्हाला एक साधारणतः हिवाळा लागतो आणि एक तेवढं टेम्परेचर खाली जायला पाहिजे. मग तुम्ही बघितलं मागं आपल्या जे काही गहू आपल्याकडे ऑक्टोबरमध्ये वगैरे होतो, म्हणजे ऑक्टोबरच्या आसपास होतो, तर त्यावेळेला टेम्परेचर जास्त होतं, त्यामुळे गहू नीट आलेलं नाही आहे. हरभरा असतो, त्या हरभऱ्याला म्हणजे वेगळं तुमचं धुकं आणि सगळं एक ह्युमिड वातावरण लागतं, ते वातावरण ते नाही झालं तर हरभरा येत नाही. असे बरीच पिकं असतात की ते पिकाचं एकतर तुमचं उत्पन्न कमी होतं आणि त्यानंतर मग काय शेतकऱ्याला त्याचा तोटा पण सहन करायला लागतो आणि रोगराई फार जास्त पडते. म्हणजे टेम्परेचर असं कमी असतात, मध्येच कुठेतरी तुमचं आभाळ आलं आणि मग ढग आले की मग आवेळी मग त्या जे ह्युमिड वातावरणात जो काही कीटक तयार होतात किंवा जे काही रोगराई येते ते केव्हा येते, कुठल्याही सीझनमध्ये येते, असं आहे.
ठीक आहे. पण अशा प्रकारे आपण सरांकडून त्यांनी लावलेले 130पेक्षा जास्त झाडांची माहिती घेतलेली आहे आणि ते कसे करू शकतो त्याची माहिती घेतलेली आहे. धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या तुमच्या अमूल्य वेळेबद्दल ते आणि तुमच्यामुळं आणखी लोक उत्साहित होतील की ते त्यांच्या टेरेसवर मोठ्या जागेत अशी झाडे लावतील आणि स्वतःची तशीच निसर्गाची काळजी घेतील.
नमस्कार. धन्यवाद.
धन्यवाद.
श्री किशोरजींच्या मोहक टेरेस गार्डनला निरोप देताना आम्हाला ही जाणीव होते की लावलेले प्रत्येक रोपटे आणि संगोपन केलेले प्रत्येक पान हे उद्या आपल्याला अधिक भरभरून देतील. आपणही पर्यावरण दिनाच्या दिवशी झाडे लावूयात व जैवविविधता जपूयात.